श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यात श्रावणाची सुरुवात सोमवारपासून आली तर तो काळ अधिक महत्त्वाचा ठरतो. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये शेवटच्या वेळी श्रावणाची सुरुवात ही सोमवारच्या दिवशी झाली होती. यंदा तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा योग पुन्हा आला आहे. त्यासोबतच अठरा वर्षानंतर पाच श्रावणी सोमवार आलेला हा महिना असेल. यंदा श्रावणाची सुरुवात पाच ऑगस्टला सोमवारपासूनच होत आहे आणि या दिवशी गजकेसरी योगासह अनेक शुभ मुहूर्त आणि शुभयोग तयार होत आहेत. याचा विशेष लाभ मेष राशीसह चार राशींना होणार आहे. तर या राशी जीवनाला कलाटणी मिळेल, परंतु या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष रास श्रावण महिन्यात ज्यांची मेष रास आहे त्यांच्यासाठी खूप शुद्ध शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्ही कामाच्या ठिकाणी मोठं यश प्राप्त कराल. वैवाहिक जीवनात आनंद असून या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. श्रावणात शंकराची कृपा दुपटीने लाभू शकते. तुमची रखडलेली कामं मार्गी लागतील, तसेच नोकरीच्या नव्या संधीही उपलब्ध होतील. आता दुसरी राशी आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीसाठी श्रावण महिना खूप शुभ ठरू शकतो. कामात उत्तम संधी उपलब्ध होऊ शकतात. या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असणार आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. राजकारणाशी निगडीत असलेल्या या हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद मिळू शकतं. धनुराशी. आता श्रावण महिना धनुराशीच्या लोकांसाठी प्रचंड धनलाभ घेऊन येऊ येणारा ठरू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात नवीन नोकरी मिळू शकते. तसेच नवीन व्यवसायही सुरू करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. या या काळात गुंतवणूक केली तर या राशींना राशींच्या लोकांना धनलाभ होणार आहे. आणि आता शेवटची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना शंकराच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ शकतात. या लोकांना पैसे कमवण्याचे नवीन स्रोत मिळू शकतात. याशिवाय या लोकांना व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीचं फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. तर ही माहिती आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. यामध्ये मी कोणताही खरेपणाचा आणि खोटेपणाचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. धन्यवाद. आणि तुमची राशी कोणती आहे ती देखील कमेंट करा.